हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ. इकडे कोबी आहे मागं आणि मुलांचा डब्बा बनवायचा आहे. तो चपात्या केल्या, चपात्याची चपात्या झाल्याच्या नंतर ना भाजी बनवायची होती, पण नंतर ना परत लक्षात आलं की मुलांना शापूची भाजी आवडते, तर मग शापूची भाजी न्यायला आली रानात ताजी ताजी. इकडे बघा शापू आहे, उपटून नेलेली आहे, म्हणजे राहिलेली उपटायची थोडीशी. बघा इथे शापूची भाजी उपटून नेलेली राहिलेली. तर मग आता मुलांच्या डब्यासाठी शापूची भाजी घेते थोडीशी. भाजीला बटाटा होता, पण बटाटा पण नाही आवडत मुलांना जास्त. तर बघा रविवार पडलेले सकाळ सकाळ, मस्त मस्त हिरवी हिरवी भाजी. तर घेतली भाजी आता डब्याला बनवायची मुलांच्या. इथंच आहे घराच्या पुढेच, तो काय घर तिकडे आहेत. आणि मी भाजी न्यायला आली की लगेच आमच्या बबड्या पण आला. चला मी चालले बबड्या, बबड्या चल. <laughs> तर आता मी चालले घरी, भाजी घेऊन चालली आहे. तुमच्या इथं पण असतात का अशा ताज्या भाज्या? आमच्या इथं बघा अशी मस्त मस्त ताजी भाजी असते. इकडे कोबी दिसतोय सगळा. तर चला आता घरी जाते, आधी भाजी बनवते, कारण मुलांना शाळेत जायचंय परत. इथं बघा आता चालली माझी शापूची भाजी बनवायची. मस्त अशा वाफा चालल्यात इथं. डाळ टाकली हरभऱ्याची.
इथं चपाती भरली मुलांच्या डब्यात आणि आता डब्बा भ- भाजी पण भरलेली आहे गरम गरम. तर आता मुलांचा डब्बा पहिलं तर लावून घेते, बाटल्या भरायच्यात अजून. तर काल त्या गौंडी मामांना ना मी चहा दिलेला होता आणि रात्री लक्षातच राहिलं नाही कसं काय काय माहिती, हे कप बागार घेऊन यायचं तसंच होतं. तर आता गेले होते आणायला, घेऊन आली. काय माहिती काय तरी चाललंय त्यांचं. बर बर आता घेऊन आले बर का चहाचं कप, आता घासायच्यात इथं. तर आता पावणे पाच वाजलेत आणि मी चालली मुलं आणायला. तर आता गाड्या आली होती, खडी खडीची एक गाडी आली आणि क्रॅशनची एक आली, कारण उद्याच्याला स्लॅब टाकायचा आहे. आणि जे की ते वरून सगळं म्हणजे ते फळ्या टाकतात ना ते लोखंडी, तर त्या टाकून झाले ते, तर त्याच्यामुळे आता उद्याच्याला स्लॅब टाकायचा आहे. तर आता मी आधी मुलं आणून घेऊन येते आणि मग तुम्हाला दाखवते खडी आली आणि क्रॅशन पण आणलंय. तर उद्याच्याला आता स्लॅब टाकायचा आहे. तर आधी पहिलं मी मुलं घेऊन येते, कारण पावणे पाच वाजले ते इथं. तर आता मुलं न्यायला येऊन थांबले बरं का मी, अजून काय मुलं आलेली नाही येत इथं, कधी येतात काय माहिती, पावणे पाच वाजून गेलेत. <laughs> तर मुलं न्यायला आले आणि इथं मस्ती करत बसले एकटेच. मुलं काय अजून आलेली नाही येत इथं. <laughs> गाडीच्या आरशात. <laughs> तर चला आता थांबते थोड्या मुलं येईपर्यंत. इकडे बघा रेल्वेच्या कडचं जे झाड होते ते सगळे काढून इथं रेल्वेच्या इथं काम चाललंय. तो का तिकडे पोकले नाही. आणि इकडे बघा रेल्वेच्या कडेने किती छान केलंय. सगळी झाडं ही काढून मस्त मातीचे लेवल करून घेतलेली या मुरुम टाकून. तिकडं चालू आहे लेवल आणि इकडं झालेली. मुलं आली बाबा, मुलं आली. आता गाडीतून उतरतील आणि येतील इकडं. तिकडं थांबल्यात तर तिकडं थांबत्यात. आमच्या टायमिंगला तर आम्ही शाळेत कधी चाललो ना तर सरांना सर जर दिसलं तर आम्ही लपून बसायचो. आणि आजकालची मुलं सरांना सरांच्याच गाडीत येतात, परत नंतर ना सरांनाच म्हणतात बाय सर बाय सर. <laughs> Sir पण बाय बाय करतात लगेच. <laughs> त्यांचं दुसरं सर गेलं.
व्हिडिओ करते व्हिडिओ. ती अशी का स्टाईल केली आहे? थोडासा इन केलाय, थोडासा नाही केला.
लांडे घरी गेल्या कपडे काढायच्यातच की.
हा का, द्या टिफिन चला.
धर धर सगळं टिफिन मध्ये पत्ता आता आहे तुला.
का काढून टाकलं सगळं?
घरी गेल्या काढायचं.
इथं बघा जिना चाललेला आहे. कोण आहे का आतमध्ये? इथं मोबाईल कोणाचा आहे? तर ते गवंडी मामा होते, तर त्यांचा मोबाईल राहिला काय. तर उद्या स्लॅब टाकण्यासाठी पाणी मला भरायचं होतं, टाकी भरून ठेवायची होती, म्हणून मी मागे गेलती. आणि अंधार पडतो पार, ते गवंडी मामा गेल्यावर मग मी आले होते मागे, पण तोपर्यंत पार अंधार पडला होता. आणि तिथे मोबाईल दिसला मला, मला एवढी भीती वाटायला लागली कारण सगळीकडे अंधार होता. मग मी सगळ्या रूममध्ये जाऊन बघितलं कोण आहे का, एवढी घाबरली होती मला, आधीच भीती वाटते एकतर स जास्त. तर कोणी नव्हतं, पण ते काही ना गवंडी मामांचाच मोबाईल राहिला असेल बहुतेक. झालेले लावल्यामुळे ते काट्या. इकडे जिना केलेला आहे उद्या. तर इथं मोबाईल राहिलाय, त्या गवंडी मामा इथं गेले.
Incoming call from Renuka Bansode identified by Truecaller.
तर कोणाचा आहे काय माहिती मोबाईल त्यांचा. ते आता उद्याच्याला येतात का कधी काय माहिती, द्यावा लागेल. फोन येतोय कोणाचा तरी. इकडे जिन्याचं केले तिकडं काल वर चढली होती, ह्याच्यावर भीती वाटते वर चढा एवढ्या. तर इकडे ते क्रॅशन खडे आणून टाकली आज, कारण की उद्याच्याला आता स्लॅबला. इकडे बघा क्रॅशन खडे, इकडं पाणी लावलंय भरायला,
Incoming call from Renuka Bansode identified by
टाकी भरायची उद्या स्लॅब टाकायचा त्याच्यामुळं. इथे क्रॅशन टाकले, इथं खडी टाकलेली, पाणी लावायचे टाकीत आता, त्याच्यासाठी इकडं आले. इकडे सिमेंट ठेवलेले बघा, यात पाणी लावायचे कारण टाकी भरून ठेवायची.
तर त्या मामांचा मोबाईल राहिला होता, तर ते आले होते आता न्यायला आणि मोबाईल घेऊन गेले. त्यांच्या लक्षात नसेल राहिलेला. अरे बापरे, ते टाकीत पाणी लावायचे, पडायची इटांवरून. बापरे, हे टाकी भरून द्यायची उद्या, स्लॅबला पुरायची नाही उद्या टाकी. पडली त्याच्यात. चहाचे कप ते चहा पिलेले घरी नेते. आधी याच्यात पाणी टाकते, पाणी भरून ठेवले त्यांना धुव लागतं जास्त आणि घरी जाताना हातपाय धुवायला पण, त्याच्यामुळे. अंधार पडलेला आहे बघा आता सगळा, लवकरच दिवस जातो एकतर. तर आता मी पण जाते घरी, अंधार पडलाय. कप धुवत होते इथं, नुसते पाण्यातून काढलेत, घरी गेल्यावर घासायचे ते इथं. तर चला, पर अंधार पडलाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या बंगल्याचं काम पण कसं वाटलं ते पण सांगा. आता उद्या स्लॅब टाकायचा आहे ते पण दाखवणारच आहे. सो चला, नवीन कोणी असेल माझ्या चॅनलवर तर नक्की चॅनलला subscribe करा. बाय, भेटू उद्याच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये.